आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जिल्ह्यात नाफेड व एनसीसीएफचा कांदा खरेदीत कोट्यावधींचा घोटाळा, दोषींवर कारवाईची कुबेर जाधव यांची मागणी. नाशिक जिल्ह्यातील एकूण पन्नास खरेदी केंद्रांमध्ये नाफेड आणि एनसीसीएफने भावांतर योजनेच्या माध्यमातून तीन लाख टन कांदा खरेदी करण्यात येत आहे. मात्र त्या अनुषंगाने दिनांक पाच ऑगस्ट अखेर खरेदी करण्यात आलेल्या कांदा खरेदीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार तसेच अनियमितता, बोगस सातबारावर नोंदी आढळून आल्याचे निदर्शनास आले आहे. केंद्रीय तसेच राज्य शासनाच्या सहकार आणि पणन विभागाच्या वतीने नाशिक जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी यांच्या नेतृत्वाखाली स्थापन करण्यात आलेल्या नऊ भरारी पथकांनी जिल्ह्यातील पन्नास खरेदी केंद्रावर मागील आठवड्यात अचानक धाडी टाकून तपासणी केली. नाफेडने नियुक्ती केलेल्या अठ्ठावीस खरेदी केंद्रांवर तसेच एनसीसीएफने नियुक्त केलेल्या बत्तीस खाजगी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांच्या खरेदी होत असलेल्या केंद्रांवर छापेमारी केली. एकूण तीन लाख टन कांदा खरेदीच्या अनुषंगाने खाजगी तसेच विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांच्या वतीने खरेदी होत असलेल्या केंद्रांवर मोठ्या प्रमाणात बोगस नोंदी आढळून आल्याचे निदर्शनास आले आहे. काही सहकारी संस्था या अवसायनात म्हणजेच दिवाळखोरीत निघालेल्या असताना सुद्धा त्यांना शासकीय खरेदीचे परवाने कोणी दिले? तर परवाने देताना सहकार आणि पणन विभागाची संमती न बघता कशी काय नाफेड आणि एन सी सी एफने अशा प्रकारे बोगस संस्थांना खरेदी परवाने बहाल करण्यात आले? यामागील आर्थिक गौडबंगाल शोधून सर्व दोषींवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक कुबेर जा कुबेर जाधव यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे केली आहे. जिल्ह्यातील एकूण पन्नास खरेदी केंद्रांवर सुरू असलेल्या नाफेड आणि एन सी सी एफच्या पोर्टलवरील एकूण खरेदीच्या सत्तर ते तीस टक्के खरेदी अनियमितता व बोगस नोंदी आढळून आल्याचे जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी यांच्या निदर्शनास आले असल्याचे समजते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक कुबेर जाधव बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की या सर्व पन्नास खरेदी केंद्राच्या पोर्टलवरील व्यवहारांची चौकशी करून दोषींवर कारवाई केली जावी व भविष्यात या दोन्ही संस्थांमार्फत होणारी खरेदी तात्काळ बंद करण्यात यावी, कारण नाफेड आणि एन सी सी एफच्या तथाकथित खरेदीमुळे बाजारभावात पाचशे ते सहाशे रुपयांची घसरण झाली आहे, असे ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.